जावा तिकडंच, तुमचं आपलं काही पण. आपलं हे वय आहे का फिरायला वगैरे जायचं? मी नाही येणार बाई, मला लाज वाटते. <laughs> तुमचं आपलं काही पण. <laughs> साठी बुद्धी नाठी झालीये, पण अजून काही तरुणपणा गेला नाही तुमचा. <laughs> अजूनही आठवतंय, अजूनही आठवतंय मला आपला मुलगा आपल्याला आपल्याला सोडून गेला या वयात. मी माफ करणार नाही त्याला. या वयात आपल्याला सोडून गेला तो, मी माफ करणार नाही. हो, अभिमान आहे मला माझा आणि तुमचाही. आपण खचून जाणाऱ्यांपैकी नाहीये, आपण करून दाखवणाऱ्यांपैकी आहोत, करून दाखवणाऱ्यांपैकी. शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत मी आपला संसार विस्कटू देणार नाही. मी कष्ट करेल आणि संपूर्ण घराचा कारभार मी चालवेल. म्हणून म्हणून मला अभिमान आहे तुमचाही आणि माझाही. पण अजूनही मला आठवतंय, आठवतंय मला अजूनही तो ॲक्सिडेंट, त्याचा अंतविधी मला आठवलं तरी कसं कसं होतंय. मला खूप त्रास होतो, मला खूप त्रास होतो.
तो तो रक्तात पडलेला, रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आपला मुलगा. आठवावंच नाही असं वाटतं, आठवावंच नाही. असं असं कसं काय झालं हो? असं व्हायला नव्हतं पाहिजे. हा, असं व्हायलाच नव्हतं पाहिजे. कसं काय झालं, कसं काय झालं, असं कसं काय? आपल्या नशिबात असं होतं का? असं कसं काय झालं पण, असं कसं काय झालं? पण काही जरी झालं ना तरी आपण शांततेने जोपर्यंत आपल्या जीवात जीव आहे ना तोपर्यंत आपण आपल्या संसाराची घडी विस्कटू द्यायची नाही. आणि सगळं काही देवावर सोडवायचं. तुम्ही तर स्वामी भक्त आहात ना, मग सगळं स्वामींवर सोडा, सगळं काही व्यवस्थित होईल, सगळं काही व्यवस्थित होईल. विश्वास ठेवा तुम्ही स्वामींवर.